बदलापूर घटनेच्या निषेधार्थ चोवीस ऑगस्ट रोजी कोपरगाव बंदाची हाक बदलापूर घटनेच्या निषेधार्थ चोवीस ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बंद हाक महाविकास आघाडीने दिली आहे महाविकास आघाडीने महाराष्ट्र बंद हाक दिल्यानंतर कोपरगावात देखील महाविकास आघाडीचे घटक पक्ष यांनी एकत्र येऊन या घटनेचा निषेध करून चोवीस ऑगस्ट रोजी कोपरगाव शहर देखील बंद करण्यात येणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेचे आयोजन करून देण्यात आली आहे या पत्रकार परिषदेमध्ये सदर घटनेचा तीव्र शब्दात निषेध करून 24 ऑगस्ट रोजी व्यापारी नागरिक विद्यार्थी कोपरगावकरांनी कोपरगाव बंदमध्ये सहभागी व्हावे चोवीस ऑगस्ट रोजी छत्रपती शिवाजी महाराज स्मारक या ठिकाणी हा निषेध व्यक्त करण्यासाठी सहभागी सा व्हावे असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट शिवसेना उभटा गट काँग्रेस पक्ष या सर्व महाविकास आघाडीच्या घटक पक्षांनी केले आहे सदरप्रसंगी राष्ट्रवादीचे प्रदेश प्रवक्ते संदीप परपे काँग्रेसचे प्रदेश सचिव नितीन शिंदे शिवसेना ओघडा गटाचे माजी जिल्हा प्रमुख राजेंद्र झावरे प्रमोद लबडे प्रमुख कैलास जाधव शहर प्रमुख सनिवाग माजी शहर प्रमुख कलविंदर सिंग दडियाल भरत मोरे माजी तालुका प्रमुख शिवाजी ठाकरे कोपरगाव नगर परिषदेचे माजी सभापती कालुआ पाववाड माजी नगरसेविका वर्षा शिंगाडे राखी विस्पुते आदींसह बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते महाराष्ट्र पन्नास ए चोवीस तारखेला हे दिल्ली तर माझी तुमच्या मार्फत व्यापाऱ्यांना सर्वांना अशी विनंती राहील का बा त्यांनी ह्या गोष्टीचा आपल्या घरातली आहे लहान मुली आहे ह्या गोष्टीचा निश्चित विचार करून पुरबरगाव शहर बंद ठेवावं अशी मा आमच्या महाविकास आघाडीतर्फे मी विनंती करतो आणि दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे का ज्या शाळा आहे आपल्या त्यांच्या संस्थाचालकाला मी तुमच्या मार्फत विनंती करतो का त्या दिवशी सर्व शाळांना त्यांनी सुट्टी द्यावा बंद ठेवावी आपण चोवीस तारखेला सकाळी दहा वाजता शिवाजी महाराज पुतळ्यापैकी आम्ही सर्व जमणार आहे आणि तहसीलदार म्हणा जे असतील ते निवेदन तिथे आले तर आम्ही शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशीच बसून राहणार जोपर्यंत आमचं निवेदन ते घेत नाही आणि सर्वात महत्त्वाची घटना ही एकच नाही एवढ्या चार पाच दिवसात इतका घटना घडू राहिल्या घडल्या गड़, घडल्या गड़, आणि याच्या बी किती घटना घडल्या असेल याचं कोणी सांगू शकणार नाही सरकारला त्याच्याशी काही घेणं देणं राहिलेलं नाही सर्व अधिकाऱ्यांच्या ताब्यात दिलेले वास्तविक पाहता दिवस गेलेल्या महिलांना बारा तास त्यांनी पोलीस स्टेशनला उभं करून ठेवलं तर कंप्लेंट घेतली नाही आणि महत्वाची गोष्ट म्हणजे ती जी शाळा आहे नाव आदर्श आहे तिच्यावालं पण आदर्श सारखं काहीच नाही आहे तिथं वास्तविक पाहता नेमणूक करताना त्या माणसाची विचारभूत झाली पाहिजे होती का, का आणि ज्यावेळेस ती लहान चिमुरडी शाळेत न जायला लागली आणि तिने सांगितलं का मला असा असा त्रास होतो त्यावेळेस घरच्यांना हेमाहीत झालं आणि म्हणून चोवीस तारखेला महाविकास आघाडीने उद्धव साहेब असतील शरद पवार साहेब असतील थोरात साहेब थोरात साहेब असतील यांनी जो वन ते ते बंद पुकारलेला आहे त्याच्यात आपल्या कोपरगावने मी सहभाग घ्यावा व गाव बंद ठेवा असे मी व्यापाऱ्यांना तुमच्या मार्फत आवाहन करतो जय हिंद जय महाराष्ट्राचं नाही तर संपूर्ण देशामध्ये या महिलांच्या बाबतीमध्ये अराजकता मार आहे शासन काय करतंय गृह विभाग काय करतोय हा फार मोठा आहे आपल्याला माहीत असेल वरणजी यशस्वी शिंदेची हत्या झाली त्याच्यानंतर डॉक्टर भूमिता देफान अत्यंत क्रूरपणे तिच्यावर अत्याचार करून कलकत्त्यामध्ये मानवाला प्रत्येक समाजाला प्रत्येक मानवाला लाजवेल प्रत्येक माणसाला लाजवेल अशी ती घटना आणि दुर्दैवाने दोन दिवसापूर्वी बदलापूरला दोन लहानशा मुली एक साडेचार वर्षाची एक साडेसहा वर्षाची त्या दोन मुलींना त्या जो व्यक्ती तुम्ही तिथं कामाला ठेवला तो तर त्याचे तीन लग्न झालेले आहे आणि कोणत्याही प्रकारच्या त्याच्याकडून माहिती घेतील नाही त्याच्याकडून पोलीस व्हेरिफिकेशन घेतले नाही अशा लोकांना तुम्ही तिथं नोकरीला ठेवला आणि त्यांनी क्रूरपणे अत्यंत दहा दोन बारीश लहान मुलींवर अत्याचार केला आणि दुर्दैवाने ते पालक ओरडत होते दहा अकरा तास गेले आपण सगळ्यांनी मीडियामध्ये बघितलं पण ह्या ज्या घटना आहेत ह्या मानवतेला शंभर टक्के घटना आहेत अशा परिस्थितीमध्ये आपण मुलगी दिशेवर अत्याचार झाला की कदाचित आपली मुलगी असेल आपली बहीण असेल ज्या मातेवर अत्याचार झाला मांजरीमध्ये मा चार दिवसापूर्वी अशीच घटना घडली माझ्या नात्यातली ती संबंध सौसष्ट वर्षाची महिला सदुसष्ट वर्षाची महिला फक्त वीस हजाराकरता तिचं तोंड तिचं तोंड दाबून नरणा दाबून तोंड जाळून हत्या करण्यात आली अशी जर प्रवृत्ती बळवत असेल तर याच्याकरता समाजाचं काही देणं लागतं समाजाने प्रत्येकाने आपल्याच घरात ही घटना घडलेली आहे अशी मानसिकता ठेवून महाविकास आघाडीने जो निर्णय घेतलेला आहे का संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बंद पळायचा त्याचा उद्देशच तो आहे ही अत्याचार जिनी सहन केला ज्यांच्यावर अत्याचार झाले ह्या माझ्याच कुटुंबातल्या होत्या तो व्यापारी असेल तो एखादं डॉक्टर असेल एखादं वकील असेल शेतकरी असेल किंवा आमचा शिवसैनिक असेल सर्व महाविकास आघाडी पदाधिकाऱ्यांचा मुलगा मुलगी असेल आमच्या घरातल्या व्यक्तीवर अत्याचार झाला ह्या भावनेने ह्या महाविकास आघाडीने बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे याच्यामध्ये कोणाचं नुकसान व्हावं किंवा व्यापाऱ्यांना माहिती नव्वद टक्के लोक त्याची त्याची फिक्स हस घेणारी या काही दिवशी येतील कोणाचंही नुकसान होण्याची मानसिक नाही पण माणूस की म्हणून आपण या मातीत जन्मलो या कुटुंबासाठी यांच्यावर अन्याय झाला अत्याचार जर यांच्यासाठी काहीतरी देणं लागतं म्हणून आता उद्धव साहेब असतील थोरात साहेब असतील आदरणीय शरदचंद्र पवार साहेब असतील या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी ठरवलं आहे की चोवीस तारखेला महाराष्ट्रामध्ये बंद पाळू या सर्व घटनांचा तीव्रपणे निषेध या ठिकाणी व्यक्त करायचा आहे आणि त्या दृष्टीने आपण आजची पत्रकार बोलवली आणि माध्यमातून आम्ही कोकणावरच्या सगळे व्यापारी नागरिकांना शाळेच्या संस्था संस्थानिकांना संस्था चालकांना विनंती करणार आहोत चोवीस तारखेला आपण प्रत्येक जण या निषेधासाठी बाहेर येऊन आपलं दुकान बंद ठेवून आमच्या सर्व महाविकास आघाडीच्या या याला कार्यक्रमाला तुम्ही सर्वांनी सहभागी सार्वा व्हावं आणि साथ द्यावी एवढी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्राच्या घटनेसाठी चार अत्याचार झालाय वर्षाची आणि काल रात्री म्हणजे अजून त्याच घटनेसाठी त्याच घटना उचलून धरली आपण सर्व महाराष्ट्राने आणि काल पुन्हा एक बातमी पाहिली आदिवासी वसतीगृहातल्या मुलींचा सौदा केला गेला त्या मुलींना पुन्हा त्यांच्या काय मालकाच्या त्या महिलांच्या मालिश करण्यासाठी घर कामासाठी पोछासाठी त्या आदिवासी मुलींचा पण उपयोग केला गेला जर मला हे म्हणायचं की हा राष्ट्रात महाराष्ट्र स्वराज्याची स्थापना आमच्या शिवभा केली त्यांनी शत्रूच्याही स्त्रीला सन्मानाने परत मांडवलं आणि त्या राज्यात अशा घटना घडत आहे खूप निंदनीय लाज आणणारी ही गोष्ट आहे आणि असं असूनही आमचं सरकार म्हणतं की आम्ही कुठल्या तरी एका अपराधाला फाशी केली कोणत्या घटनेवर कुठल्या विषयावर कुठल्या आरोपाला तुम्ही फाशी दिली आणि हे पण सांगा मला पण आतापर्यंत कधीही कुठल्याही आरोपीला शिक्षा झालेली नाहीये मग कशासाठी तुम्ही गर्भलिंग निदान चाचणीवर बंदी आणली मला सांगा पूर्वी कुटुंबात हुंडाबळीच्या माई, केस साठी महिलांना हा जन्म नको आणि आज पुन्हा बाहेरच्या व्यक्तींकडून ह्या अशा स्त्रिया म्हणजे वयस्कर स्त्री काय आणि डायपर मधली मुलगी काय कोणी सुरक्षित नाहीये मग का गर्भलिंग निदान चाचणी तुम्ही बंद केली एकीकडे तुम्ही महिला दिन साजरे करतात अहो शिवराजांची तुम्ही एवढी मोठी शिवजयंती उत्सव साजरा करताय महाराष्ट्रात अशा घटना घडताय याच्यावर बोला ना मग मा मला म्हणायचं लाडकी बैल म्हणून राख्या बांधत फिरताय पण तुमची ही लाडकी कन्या सुरक्षित नाहीये याच्यावर कोण बोलणार मला चित्रत वाघ वगैरे ज्यांनी आतापर्यंत खूप वाईट दिलंय त्यांनी हा मुद्दा उचलून धरा ना मग ती मुलगी गर्भात काय काय वाईट आईला सुरक्षित राहील ना की आपल्याला मुलगी नाहीये पण मुलगी असून जर ती बाहेर ती सुरक्षित नाहीये आम्ही धास्तवले आता कसं काय पुढे मुलींना कुठली आदर्श शाळा की तिथे स्वच्छतेसाठी मुलींना न्यायला पुरुष असतो ही कुठली तुमचं न्याय व्यवस्था आहे कुठल्या शाळेचा आहे जर स्वच्छतेसाठी तर महिलांनाच नेमलं गेलं पाहिजे होतं मुळात तिथं पुरुष नको आहे पुरुष असेल ना अशा मुलीसाठी तो गेटवर वॉचमॅन म्हणून हवा होता हे सर्व सर्वच चुकीचं आहे मी ह्या सरकारचा निषेध करते आणि जर मला समाजातल्या सर्वांना सांगणं हेच आहे विनंती करून की आपण समाजाचं देणं लागतो आपल्या आई बहीण माता कुणी सुरक्षित नाही आणि त्यासाठी या पाठिंबा द्यावा बंदला आणि महाविकास आघाडीच्या बंदला सर्व समाजाने पाठिंबा द्यावा आणि ही गोष्ट जरी आज ही घटना झाली किंवा आताच्या ह्या घटनेसंदर्भात संदर्भात समजा ह्या शिक्षा झाली पण इथून पुढे ह्या घटना होऊ नये ह्या गोष्टी जबराक बसल्या पाहिजे यासाठी जर तुम्हाला कडक कायदे करता आले तर कर, आणि आता आपली मला असं वाटतं की अशा घटना जर घडत असतील आपल्या समाजात तर आपल्या गावासाठी आपण सुरुवात करूया इथून पुढे आपल्या प्रत्येक शाळेत प्रत्येक ठिकाणी प्रत्येक महिला ठिकाणी प्रत्येक जिथे तिथे मुली आहे तिथे तिथं आपण जातीने लक्ष घालायचं तिथली व्यवस्था कशी काय आता ह्या कायद्यावर अवलंबून राहायचं नाही पोलिसांवर अवलंबून राहायचं नाही आणि ह्या शाळेतल्या शिक्षकांवर प्रशासनावर पण अवलंबून राहतं काम नाही कारण आपली मुलं मूल जन्माला घालणं इतकी सोपी गोष्ट नाही होय का आईसाठी तिच्या शरीराचे सगळे हाड तुटतात अशा तळा देऊन त्या मुला जन्माला घालायचं आणि पुण्यात त्यांची ही अवयला पाहून मेलाहून मेल्यासारखं यातना त्या आईला होतात याचं कोणालाच कसं काही वाटत नाही म्हणजे सगळ्यांचा आत्मा मेलाय का आता फक्त राजकारण खुर्चीसाठी सगळी सत्ता चालली आहे पण हे मुलगी म्हणजे कुटुंबाचा कणा आदर्श आणि ते भविष्य आहे आपल्या पुढच्या भविष्याचं आपल्या पिढीचं भविष्य आहे आणि इथे जर अशा सगळ्या गोष्टी घडत असतील तर का गर्भलिंग निजांचा असे तुम्ही बंद केली याचं उत्तर मला उत्तर हवंय आणि हा बंद कडकडीत पाळायलाच हवा हाता पाळायला हवाच पण ही गोष्ट इथून पुढे कमी कशी होईल याचं प्रमाण कमी होऊन बंद कशा होती यावर पण सरकारने विचार करायला हवा आज दोन चार निंदनीय घटना आहे मानवतेला कोणताही संवेदनशील माणसाला त्याचं वाईट वाटणारच आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समाजात चांगल्या वाईट प्रवृत्ती असतात आणि आजकाल हे फोन वेबसाईट वगैरे जे असलेली वेबसाईट आधी नाही त्याच्यामुळे हे तरुण असो म्हातारा असो की वाल कोणी जातो ते वेबसाईट पाहिजे आता सवय लागली तर त्याच्या मनात तेच गोष्ट असतो त्याच्यामुळे तरुण किंवा कोणी असो तो वासनांद होऊन जातो त्याला काय लहान मुलगी समजा तुम्ही म्हातारी बाई समजा पण काहीच त्यांना आय वाईनीची ओळखच राहत त्याच्यामुळे प्रथम मी तर म्हणाल आधी वेबसाईट करायला पाहिजे हे असतील वेबसाईट दुसरी गोष्ट समाजात या चांगल्या वाईट प्रवृत्ती असतात परंतु त्यांच्यावर अंकुश ठेवण्यासाठी जे पोलीस स्टेशन आहे जे सरकार आहे जे शासन आहे त्यांनी जर कंप्लेंट घ्यायला जर अकरा अकरा तास लावत असले अशा गोष्टीची या लहान मुलींवरची परिस्थिती त्यांना स्वतःला मुलीवाळी नाही का त्यांनी जर अशा अकरा अकरा तास त्या आईला उभं करून कंप्लेंटच घेत नाही त्याच्यामुळे हा झालेला आहे का नाही तर पाठी बघा आधी महाराष्ट्रात अशा घटना काय देशात जास्त घटना घडलेल्या आहेत परंतु आणि विशेष म्हणजे या आठ दिवसात अनेक ठिकाणी अकोला असेल सिन्नर असेल अनेक ठिकाणी अशा घटना घडलेल्या आहेत म्हणजे समाजात किती त्या प्रवृत्ती बळावत चाललेले आहे त्यांना भीतीच राहिली नाही कायदेशी कायद्याची नाही शासनाची कोणीतरी नेता येईल आपल्याला पाठीशी घालील आपल्याला सोडील ही त्यांची भावना राहते त्याच्यामुळे हे असं करण्याचं गैरिल त्यांचं होतं त्याच्यामुळे महत्वाचं आहे बलात्काराच्या किंवा अशा गोष्टीच्या कायद्यात मूळ बदल केला पाहिजे एकवीस दिवसात त्याचा निर्णय लावून त्या भाषेची शिक्षा ही झाली पाहिजे दुसरी गोष्ट जे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी तर सरळ हात झटकली राजकारण आणलं म्हणजे त्यांना लाज वाटायला पाहिजे का त्यांची जबाबदारी आहे त्यांच्या राज्यात जर अशा घटना घडत असल्या त्यांनीच उलट पाहिजे दास निषेध करून त्यांनीच या लोकांना आधी शिक्षा जाहीर केली पाहिजे पण ते आंदोलकांवर लाठीचारी करतात मुख्यमंत्र्याच्या पक्षाचा एक माणूस म्हणतो एक नगराध्यक्ष असलेला माणूस जर म्हणतो त्या पत्रकाराला का तसं तू अशा काही बातम्या देती तुझ्यावर याच्यापेक्षा लाजीरवाणी गोष्ट काय म्हणजे यांची मानसिकता कशी शिंदे असेल फडणवीस असेल अजित पवार असेल यांना फक्त राजकारण फक्त आम्हाला महाराष्ट्र ताब्यात द्या सत्ता द्या पैसे घ्यायला मिळत बस याच्यावरच त्यांचं लक्ष आहे दुसरं कशावर लक्ष नाही आणि त्यामुळे हा बंद हा एक माध्यम आहे निषेध करायचा आपल्या आता गांधीजींनी शिकवलं अहिंसेच्या मार्गाने हा निषेध करायचा असतो त्याच्यासाठी मोर्चे असतात आपले किंवा बंद असतात पण हे वानवटी निषेध करून काही उपयोग नाही असं माझं स्वतःचं मत आहे पर्सनली कारण मग त्यांना माहिती आहे हे जे गुन्हेगार असतात किंवा शासन जरी असलं त्यांना माहिती आहे का हे करून करून काय करणार बंद पुकारणार मोर्चा काढणार मुक मोर्चा काढणार लई उघडून टॉला मारलं तर थोडी भर दगड करणार त्याच्या पली इकडं काही होत नाही आणि आपण पण रस्त्यावर जमतो हे सगळे उद्योग करतो आणि नंतर जेव्हा जाईल त्याच्या जा घरी समाजाने मुळात जागृत झालं पाहिजे पक्ष संघटना ज्या असतील फक्त राजकारण राजकारण आपल्याच पक्ष असं झेंडा मिळवायचं पण या समाज भावनेकडंसुद्धा लक्ष दिलं पाहिजे आणि समाजात कशी जागृती निर्माण होईल हे सगळ्यांनी बघितलं पाहिजे आणि सगळ्या नागरिकांना की एका माणूस की म्हणून या सगळ्या बंधना पाठिंबा द्या आणि आवर्जून शिवाजी महाराज तिथं चोवीस तारखेला उपस्थित राहा आणि सगळ्या शिंदेला तर लाजच वाटली पाहिजे त्यांनी आधी राजीनामा दिला पाहिजे फडणीस जरी गृहमंत्री असले तर सगळे शिंदे चालवतो सगळ्या गोष्टी शिंदे अजित पवार आणि तिघ तिघांनी राजीनामा द्यायला पाहिजे पहिल्यांदा मुळात राज्यपालांनी हे सरकार फार कर कस्त करायला पाहिजे अशी आमची मागणी आहे त्याच्यामुळे ते काही ते बिनला जे ते काही देणार नाही तेच उलट मानतात का याच्यात राजकारण आणलं अमूक झालं अमूक झालं त्यांना काय भावना राहिलेले त्यांना फक्त राजकारण करायचं आहे त्याच्यामुळे माझी सर्व नागरिकांना कोपरगावच्या विनंती किंवा आपल्या जर आपल्या घरात पण मुली बाळी आहे ते किसून आहे तर त्यांच्यासाठी किमान काहीतरी बाबा जागृती होईल याच्यासाठी तरी या बंदाला पाठिंबा देऊन सगळ्या नागरिकांनी महाराज पुतळे ती तर चोवीस तारखेला आज निषेध व्यक्त करावा ही नम्र विनंती जय जय महाराज त्याबद्दल मी सर्वप्रथम महाविकास आघाडीच्या सर्व पक्षांच्या वतीनं आपल्या या ठिकाणी स्वागत करतो समस्त देशाला आदरून सोडणारी आणि महाराष्ट्राला त्या ठिकाणी काळीमा लावणारी घटना बदलापूर येथे दोन दिवसापूर्वी उघडकीस आली घटना ही आधीच घडली परंतु ती उघडकीस उशीरा आली त्या मुलीने तिच्या आईकडे त्रास होतोय म्हणून ताक्रार केल्यानंतर त्या घटनेला त्या ठिकाणी वाचक होते आमच्या मित्रपक्ष असलेला उद्धव ठाकरे सेनेचे प्रवक्ते वाणी ॲडव्होकेट वाणी त्यांनी त्याच्यावर लि लिहिल्यानंतर त्याच्यामध्ये त्या परिसरामध्ये जागरूकता झाली आणि मग एक तीव्र आंदोलन त्या भागामध्ये त्या ठिकाणी झालं त्याला कारण हे असं होतं की घटना घडल्यानंतर त्या मुलीची प्रेग्नंट आई पोलीस स्टेशनला पालक बाकीचे गेल्यानंतर बारा तास त्या ठिकाणी अकरा बारा आंदुलान आंदुलान ते बारा तास गुन्हा नोंद करून घेतला लागला आणि मग त्यानंतर आंदोलन झालं आंदोलनानंतर मोठा जनक्षोभ झाला लोक ऐकायला तयार नव्हते कडक कायद्याची मागणी त्या ठिकाणी झाली आणि पुन्हा एकदा नेहमीप्रमाणे प्रशासनाने लाठीचार्ज केला आंदोलनावर आणि ते आंदोलन चिरडून टाकायचा प्रयत्न केला वास्तविक अशा घटना अलीकडच्या काळामध्ये हे महायुतीचं सरकार आल्यापासून फार मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रामध्ये होत आहे या सगळ्या लोकांना त्या ठिकाणी फक्त राजकारण करण्यामध्ये रस आहे पक्ष फोडण्यामध्ये रस आहे संघटना फोडण्यामध्ये रस आहे परंतु हे यांच्या पदालामध्ये मुख्यमंत्री असतील दोन्ही उपमुख्यमंत्री असतील राज्याचे उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री गृहमंत्री फडणवीस असतील ही लोकं फक्त राजकारण त्या ठिकाणी करत आहेत मुळामध्ये गुन्हा दाखल करायला उशीर का झाला याची सत्यता जेव्हा बाहेर आली संबंधित शाळेचा अध्यक्ष भारतीय जनता पार्टीच्या जनकल्याण समितीचा जिल्हाध्यक्ष आहे ठाण्याचा त्याचा भाऊ भारतीय जनता पार्टीचा बदलापूरचा शहर अध्यक्ष मग ही होती का की ज्याच्यामुळे तुम्ही ती गुन्हाच त्या ठिकाणी नोंद करून घेत नव्हता आणि आता गुन्हा नोंद केल्यानंतर महाराष्ट्रामध्ये जेव्हा सगळा प्रकार झाला त्यातून अनेक घटना उघडकीस येतात आजच कॉल अपूर्वा एक घटना झाली काल अकोल्यामध्ये सहा मुलींचा विनय भंग त्या ठिकाणी झाला आणि संपूर्ण महाराष्ट्रात कोल्हापूरला तर आज लाडली बहिणीची काय योजना आहे त्यांची लाडली बहिणीच्या निमित्ताने त्यांनी कोणती यात्रा काढली ती लाडकी बाई नाही त्याच्या निमित्त जी यात्रा काढली काय जनकल्याण काय जनसन्मान यात्रा त्या यात्रेनिमित्त मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री कोल्हापुरात असताना ही घटना कोल्हापुरामध्ये घडली दहा वर्षाच्या एका बालिकेचा बलात्कार करून त्या ठिकाणी खून करण्यात आला कोल्हापूरमध्ये मुख्यमंत्री गृहमंत्री असताना गुन्हेगारांचं हे होत मुळामध्ये मुख्यमंत्र्यांच्या ठाणे जिल्ह्यामध्ये आजच्याच लोकसत्ताला बातमी आहे मागच्या पाच महिन्यामध्ये एकशे शेहेचाळीस अत्याचाराच्या घटना घडल्या दोनशे सत्तावन्न विनयभंगाच्या घडल्या घटना घडल्या त्या मुख्यमंत्र्यांच्या ठाणे जिल्ह्यात घडल्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी धनशक्तीचा वापर करायचा करायचा विरोधी पक्षाच्या लोकांना व्यापाऱ्यांना उद्योजकांना धमकवायचं आणि आमच्या मागं फार जनादार असं दाखवायचं पैशाच्या मस्तीतून मोठमोठ्या रॅल्या करायच्या आणि हे करत असताना महाराष्ट्राच्या आया बहिणी ठिकाणी सुरक्षित नाही आणि विशेष म्हणजे एका सुरात भाजपच्या असतील शिंदे सेनेच्या असतील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची लोक असतील ही सगळी लोक याच्यामध्ये काही काही पदाधिकाऱ्यांची वक्तव्य समोर आली की याच्यामध्ये राजकारण बाहेरची माणसं आणली आज सगळेकडं समाज माध्यमांवर त्या ठिकाणी यादी जी प्रदर्शित झाली जेवढ्या म्हणून लोकांना अटक केली गेली ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले ती सगळी बादलापूरची लोक आहेत आणि बाहेरची म्हणजे कोण या महाराष्ट्रातले एखाद्या गावात एखादी जर संवेदनाशील घटना झाली उद्या कोपरगावला जर काही अत्याचार झाला तर मग मा संगमनेरच्या माणसांनी द्यायचं नाही सिन्नरच्या माणसांनी येवल्याच्या माणसांनी यायचं नाही निषेध करायला बाहेरची म्हणजे काय हे काय बाहेर देशातून आलेली लोक आहेत याच राज्याचा भाग असलेली लोक जेव्हा करतात तुम्ही त्यांना स्थानिक आणि बाहेरचा असं स्वरूप त्या ठिकाणी देतात उद्धवसाहेब ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना महाविकास आघाडीचं सरकार असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुखांनी शक्ती हा कायदा त्या ठिकाणी आणला होता दोन हजार वीसच्या कॅबिनेटमध्ये तत्कालीन महाविकास आघाडी सरकारने शक्ती कायद्यामध्ये असं त्याच्यामध्ये होतं की अशा प्रकारचे जे गुन्हे करतील त्यांना तात्काळ शिक्षा त्या ठिकाणी झाली पाहिजे आणि भाषेचे शिक्षेची सुद्धा त्याच्यामध्ये रेकमेंडेशन होत आज तीन वर्ष झाले तो कायदा केंद्र सरकारकडं प्रलंबित आहे केंद्रामध्ये सरकार कोणाचं आहे तीन वर्षापासून तुम्ही राज्यामध्ये सगळे कायदे त्या ठिकाणी देशातले बदलले कायद्यांची नावं केली अमकी न्याय संहिता तमकूर्वी क्रिमिनल लॉ होते एव्हिडन्स होता ती तुम्ही इंग्रजी नावं बदलले परंतु या देशातला हिंदुस्थानचा जो नागरिक आहे त्या नागरिकाला न्याय देण्याकरता तुम्ही कायद्यामध्ये दे काय तरतुदी केल्या महाराष्ट्र सारख्या सरकारने आंध्र प्रदेशच्या धर्तीवर जो शक्ती कायद्याचा मसुदा पाठवून आज तीन वर्ष झाले तो जर कायदा केला असता तर गुन्हेगारांना झरप बसले हा शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र शिवाजी महाराजांनी बलात्कारांना चौरंगाची शिक्षा त्या ठिकाणी दिली हा महिलांचा आदर करणारा महाराष्ट्र कल्याणच्या सुभेदाराच्या सुदेला साबार साधे साडी देऊन पाठवणारा महाराष्ट्र महिलांचं स्त्रियांचं रक्षण करणारा महाराष्ट्र कठोर शिक्षा देणारं महाराष्ट्र आणि असं असताना हे कोण गुलाबी यात्रा काढतं तर कोण आणखी यात्रा काढतं हे सगळं या महाराष्ट्रात चालू असताना जर आया बहिणी सुरक्षित नसतील आमच्या काही भगिनींनी त्याच्याबद्दल सांगितलं की आम्हाला लाडकी बहीण योजना नको आमच्या लाडक्या बहिणीचं तुम्ही आधी संरक्षणाची आहे योजना प्रत्येक सरकार देतं जनउपयोगी योजना देतं लोकांकरता देतं ते काही कुन कोणी कोणाच्या खिशातून पैसे देत नाही ही जनताच कर रूपानी त्या ठिकाणी पैसे देत असतील त्यातून त्या दे ले ते ते सरकार त्या ठिकाणी योजना देतं सरकार बदलत असतात पुढचं सरकार त्याच्यामध्ये वाढ करूनही देतं मुद्दा तो नाही मुद्दा हा आहे की या महाराष्ट्रातल्या लेखी बाळींचं रक्षण तुम्ही करण्याला समर्थात तर याचं उत्तर नाही असं आहे म्हणून हा उद्धव साहेबांनी शरद पवार साहेबांनी आणि बाळासाहेब थोरात साहेब असतील नाना पटोले साहेब असतील जयंत पाटील साहेब असतील या सगळ्यांनी महाविकास आघाडी आमच्या मित्र पक्षाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्र बंदचं चोवीस तारखेला के आवाहन केलं माझी कोपरगाव शहरातल्या सगळ्या सामाजिक संघटना सगळे सामाजिक घटक सगळे शैक्षणिक संस्थांचे चालक सर्व व्यापारी बांधव उद्योजक डॉक्टर वकील इंजिनियर यांना या निमित्ताने विनंती सा आपल्या गावामध्ये काही सामाजिक तणाव झाला तर आपण हिरिरी त्या ठिकाणी पुढे येतो बदलापूर हे आपलं गावच समजून आपल्या गावात व्यवसाय त्या दिवशी बंद ठेवतालच पण निवड तो बंद न ठेवता माझी सगळ्या सामाजिक संघटनांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या तिथे आम्ही दहा वाजता ज जमणार आहोत तर सगळ्या संघटनांनी तिथं आमच्या माता भगिनी महिला असतील मुली असतील महाविद्यालय विद्यार्थी असतील या सगळ्यांनी या विषयाला पाठिंबा देण्याकरता आणि याचा निषेध करण्याकरता त्या ठिकाणी यावं हो। या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने चोवीस तारखेला तर आम्ही बोलूच पण मी या राज्य सरकारच्या गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे सपशेल आपयशी ठरलेले कायदा व्यवस्थ सुव्यवस्था सांभाळायला त्यांच्या राजीनाम्याची मागणी आम्ही या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने करतो थांबतो जय हिंद जय भारत महाविकास आघाडीतर्फे परवाचे आवाहन आव्हान केलेलं आहे बंदच याला उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा मी काँग्रेस महाविकास आघाडीतर्फे सर्वांना विनंती करतो आपल्या माध्यमातून आणि ही जी घटना झालेली घडलेली आहे बदलापूरमध्ये मध्ये ही अतिशय औषध असणारी आहे महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या प्रशासनाला माझं सर्वांना आव्हान आहे की आपण आपल्या माध्यमातून मी आव्हान करतो सर्वांना की कडकडीत बंद पाळून प्रशासनाला आणि पोलीस विभाग विभागाला वचक असावा आणि मंत्र्यापर्यंत ही बातमी जावी हे कडकडीत बंद पाळला गेला आहे महाराष्ट्रात आणि तीव्र निषेध व्यक्त केलेला आहे जनतेने तर याकडं चांगलं लक्ष द्यावं आणि जनतेने सुद्धा कडकडीत बंद पाळावा ही नम्र विनंती